सर्वप्रथम बी अ smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, निपुण महाराष्ट्र अंतर्गत कृती कार्यक्रम या अंतर्गत आपला आजचा हा सहावा व्हिडिओ आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये भरपूर कमेंट आले, कृती आराखडा नमुना कशा पद्धतीने असणार आहे आणि शक्य झाल्यास कृती आराखडा पाठवा. त्या अनुषंगाने आजचा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. मित्रांनो, इतर व्हिडिओ पाहायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून आपण पाहू शकता. या कार्यक्रमासंबंधी एकही शंका आपल्या मनात राहणार नाही. अतिशय डिटेल माहिती त्या प्रत्येक व्हिडिओत दिली आहे. आता आपण इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी भाषा या विषयाअंतर्गत वाचन आणि लेखन या दोन कौशल्यांसाठी कृती कार्यक्रम आराखडा तयार केलेला आहे. त्यात पहिल्या कॉलममध्ये आपण सर्व स्तर घेतलेले आहेत, म्हणजे स्तर क्रमांक एक पासून तर स्तर क्रमांक पंधरापर्यंत. त्यानंतर दुसऱ्या कॉलममध्ये आपण विद्यार्थ्यांची नावं घेतली आहेत. आता इथं एक लक्षात घ्या, स्तर क्रमांक एकमध्ये माझ्या वर्गात चार विद्यार्थी असेल तर मी इथं चार विद्यार्थ्यांचे नावं लिहिल. स्तर क्रमांक दोनमध्ये दोन विद्यार्थी असेल तर मी त्याच दोन विद्यार्थ्यांचे नावं या स्तरमध्ये घेणार आहे. स्तर क्रमांक तीनमध्ये एकही विद्यार्थी नसेल तर तिथं काही लिहायचं नाही. या पद्धतीने आपण स्तर क्रमांक एक पासून तर स्तर क्रमांक पंधरापर्यंत सर्व विद्यार्थ्यांची नावं लिहायची आहेत. त्यानंतर कालावधी, यात आपण पहिला आठवडा, दुसरा, तिसरा आणि चौथा आठवडा घेतलेला आहे. आपल्याला वाटलं तर आपण दिनांक इथं लिहू शकतात. थोडक्यात म्हणजे दिनांक एक तारखेपासून तर सात तारखेपर्यंत, आठ तारखेपासून तर चौदा किंवा सोळा तारखेपर्यंत या पद्धतीने लिहू शकतात. त्यानंतर अध्ययन कृती, या ठिकाणी विद्यार्थिनी आहे कृती आराखडा तयार केलेला आहे, कारण की आपल्या वर्गामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर हा वेगळा असणार आहे, मग त्याची अध्ययन कृतीसुद्धा वेगळी येणार. मग त्या हिशोबाने आपण हा आराखडा तयार केलेला आहे. आता प्रत्येक अध्ययन स्तरमध्ये त्या विद्यार्थ्याला कोणती कृती द्यायची या ठिकाणी लिहिलेलं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याची वाचन आणि लेखन कृती इथं नमूद केलेली आहे. त्यानंतर त्यासाठी संदर्भ साहित्य किंवा मग शैक्षणिक साहित्य, निरीक्षण नोंदी लिहायचं आहेत. आपल्याला जे विद्यार्थ्यांना कृती करताना निरीक्षणास आलं असेल तर इथं आपण थोडक्यात लिहू शकतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाची बाब, हा कृती कार्यक्रम सर्वात जास्त सुट्ट्यांच्या कालावधीमध्ये राबवला जाणार आहे. त्यासाठी पालकांची भूमिका महत्त्वाची आहे. पालकांना संपूर्ण महिन्यामध्ये दर आठवड्याला कोणकोणत्या कृती विद्यार्थ्यांकडनं करून घ्यायच्या आहेत त्यासंबंधी इथं माहिती दिलेली आहे. ओके, त्याच पद्धतीने आपण सर्व कृती करावी. याच पद्धतीने मित्रांनो, ह्या कृती कार्यक्रम आराखड्यात दर पंधरा दिवसानंतर किंवा त्यांनी दिलेल्या तारखेनुसार उपरोक्त कार्यालयाने आपल्याला विद्यार्थ्यांचा स्तर जो आहे तो चेक करायचा आहे. म्हणजे ह्या महिन्यामध्ये हे अध्ययन अनुभव दिल्यानंतर विद्यार्थ्यांचा स्तर वाढणार आहे. मग त्या अनुषंगाने कशा पद्धतीने या कृती कार्यक्रम आराखड्यामध्ये बदल करता येईल त्याविषयी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट, मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, ज्यांनी ज्यांनी मेंबरशिप जॉईन केलेली आहे त्यांनी कमेंट करा. भरपूर लोकांनी अजून कमेंट केले नाहीत. कमेंट केल्यानंतर मी आपल्याला लिंक पाठवेल, आपण ग्रुपला जॉईन व्हा, तिथं मी पी डी एफ पाठवणार आहे. आता ह्या पी डी एफची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, आपण तिथून डाउनलोड करू शकतात. पुढील जे व्हिडिओ येतील तेव्हा आपल्याला इतर पी डी एफ मिळतील, त्याआधी मी आमच्या ग्रुपवर पाठवणार आहे. ओके.